नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला बिलकुल काळी न पडणारी पुदिन्याची चटणी दाखवणार आहे आणि दहा बारा दिवस आरामात फ्रीजमध्ये राहते अशी चटणी तुम्ही नक्की बनवू बनवून बघा. तर बघा, दिसायलाही खूप छान दिसत आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे बघूया. तर इथे मी एक वाटी पुदिना घेतला होता, तर तो आपल्याला असा निवडून घ्यायचा आहे. त्याच्या फक्त पानं पानं मी घेतलेली आहे आणि कोवळी पुढची पानं आहे ती घेतलेली आहे, कोवळे दांडे घेतलेले आहे, पण जे निबार असतात ना तर ते घ्यायचे नाही. तर असे काळी पानं काढून टाकायची, चांगली हिरवीगार आपल्याला पानं हवी आहेत आणि ते आपल्याला आधी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कारण पानांना भरपूर अशी माती असते. तर आता एका मिक्सरच्या भांड्यात आपण हे सर्व पानं टाकून घेऊ. अगदी पाचच मिनिटात ही चटणी बनवू शकता, पण दहा बारा दिवस तुम्ही ही वापरू शकता, कशाबरोबरही वापरू शकता. एक वाटी हिरवीगार अशी कोथिंबीर घ्यायची आहे, ती सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दांड्यासह घेतली तरी चालेल, कोवळे दांडे असले तरी चालतात. अर्धी वाटी भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहे. भाजक्या डाळ्या नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचे सालं काढून अर्धी वाटी शेंगदाणे घेऊ शकता. पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा, पाच सहा हिरव्या मिरच्या. तर ह्या तिखट आहे त्यामुळे मी थोड्याशा कमी घेतल्या आहेत, तुमच्या कमी तिखट असेल तर थोड्याशा जास्त घ्या आणि मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. पाच सहा काजू, काजू हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. तर बघा, आता कलर टिकवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की इथे आपल्याला ही मी एक वाटी गाठी शेव घेतलेली आहे. गाठी शेव नसेल तर अगदी बारीक शेव असेल ना, कुठलीही तुमच्याकडे जी शेव असेल ना, पिवळी शेव, ती यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे, जेणेकरून चटणीला चव तर चांगली येतेच आणि कलरही अगदी हिरवागार राहतो, काळी पडत नाही. एक चमचा साखर आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता त्यासाठी आपल्याला इथे एक लिंबू लागणार आहे. तर मशीनने अशा प्रकारे लिंबू आपल्याला त्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. लिंबामुळे कलर टिकून राहतो आणि मिरची टिकायला सुद्धा लिंबामुळे मदत होते, म्हणून आपल्याला एक लिंबा लिंबू पिळून घ्यायचा आहे यामध्ये. आता इथे आपल्याला पाणी न टाकता ही चटणी वाटून घ्यायची आहे, बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. पटकन वाटत नसेल तर तुम्ही मिक्सर चालू बंद चालू बंद चमच्याने फिरवून अशी एकदम बारीक चटणी वाटून घ्या. तर बघा, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, अगदी बारीक फाईन अशी चटणी आपली ही तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये भरून तुम्ही दहा बारा दिवस डब्यात भरून ठेवा, दहा बारा दिवस आरामात टिकते. आणि तुम्ही याचा कलरही बघू शकता, किती भन्नाट कलर आलेला आहे, अगदी हिरवा. आणि तुम्ही त्यानंतरही सुद्धा फ्रीजमध्ये ठेवली ना तर अगदी कलर जसाच्या तसा राहतो. तर ही चटणी तुम्हाला कशी वाटली आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.